नमस्कार S T C family. नवीन व्हिडिओ आला आहे म्हणजे लाईक तो बनता है. चला आधी लाईक करून घ्या. आपल्या या स्टोरीला सहा लाख व्ह्यूज आणि चाळीस हजारांपेक्षा जास्ती लाईक्स मिळाले आहेत. याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. गेल्या काही दिवसांपासून रोज व्हिडिओ टाकता येत नाही, याबद्दल सॉरी. पण खात्री बाळगा, मीत आणि मायाच्या लव्ह स्टोरीसारखेच आणखी भरपूर स्टोरीज तुम्हाला या चॅनलवर ऐकायला मिळतील. तर तुमचं हे प्रेम असंच राहू द्या. कमेंटद्वारे नक्की तुमच्या प्रतिक्रिया कळवा. अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. सादर करीत आहोत मीत आणि मायाच्या लव्ह स्टोरीचा एकशे सत्ताविसावा भाग, गोव्यातला दुसरा दिवस. मीत, तुझा हा स्पर्श तो प्रत्येक वेळी नव्याने वाटतो, माया त्याच्या गळ्याभोवती हात गुंफून म्हणाली. कारण माझं प्रत्येक वेळचं प्रेमही नव्याने असतं. मीत तिच्या कानात कुजबुजला. त्याच्या ओठांनी तिच्या कानाजवळून तिच्या मानेपर्यंत हलकं स्पर्श करत खाली सरकायला सुरुवात केली. त्याचा हा स्पर्श मायेने भरलेला पण मनाला थरथरवणारा होता. त्या क्षणी सगळं थांबल्यासारखं वाटलं. फक्त समुद्राच्या लाटांचा आवाज आणि त्यांच्या श्वासांचा सूर ऐकू येत होता. मीतने तिच्या कपाळावर ओठ टेकवत तीव्र प्रेम व्यक्त केलं. त्यांनी एकमेकांच्या मिठीत समुद्राच्या लाटांप्रमाणे वाहत जाऊ दिलं. तो क्षण फक्त त्यांच्यासाठी होता, शब्दांच्या पलीकडचं प्रेम व्यक्त करणारा, त्यांच्या नात्याला अधिक गहिरं करणारा. या क्षणांमध्ये मीत आणि मायाचं नातं केवळ दोन व्यक्तींमधल्या आकर्षणापुरतं मर्यादित न राहता त्या पलीकडे जात होतं. शरीराचा स्पर्श आणि हृदयाचे धडधडणारे ठोके हे केवळ बाह्य माध्यम होते, पण त्यामागे असलेल्या भावना अधिक गहन होत्या. या मिठीतून त्या दोघांनी केवळ एकमेकांना धरून ठेवलं नाही, तर त्यांच्या अस्तित्वाचा एक भाग दुसऱ्याशी सामायिक झाला होता.
प्रेमाची ही अनुभूती केवळ एका सुंदर क्षणापुरती मर्यादित नव्हती, तर ती त्यांना आयुष्यभरासाठी जोडून ठेवणारी होती. हा क्षण त्यांना जाणीव करून देत होता की आयुष्य कितीही गतीने पुढे जात असलं तरी काही क्षण आपण थांबून अनुभवले पाहिजेत, जिथे वेळेचा प्रवाह थांबतो आणि फक्त भावनांचा झरा वाहतो. सकाळी समुद्राच्या गोड लहरींच्या आवाजाने मीत आणि मायाला जाग आली. खिडकीतून दिसणाऱ्या निळाशार समुद्राच्या लाटांनी आणि उष्ण सूर्याच्या कोमल किरणांनी त्यांच्या दिवसाची सुरुवात एका सकारात्मक आणि ताज्या ऊर्जेने केली. दोघंही उत्तम मूडमध्ये होते. कालच्या सूर्यास्ताच्या फोटोंचा अनुभव आणि त्यानंतर मीतने मायासाठी प्लान केलेलं बोनफायर डिनरच्या आठवणी अजूनही त्यांच्या मनात ताज्या होत्या. पण आजचा दिवस काहीसा वेगळा आणि अधिक रोमांचक असणार होता. त्यांच्या इव्हेंट प्लॅनरने आजच्या फोटोशूटसाठी खास थीम तयार केली होती. गुळगुळीत पांढऱ्या वाळूत, निळ्या समुद्राच्या पार्श्वभूमीवर सकाळच्या कोवळ्या उन्हात फोटोशूट करायचं होतं. बरोबरच एक ओळख निर्माण करणाऱ्या आणि त्यांच्या नात्याचा अर्थ उलगडणाऱ्या काही खास पोजेससाठी तयारी करण्यात आली होती. मीत आणि माया समुद्र किनाऱ्यावर पोहोचले. तिथलं शांत आणि निवांत वातावरण त्यांनी मनापासून अनुभवायला सुरुवात केली. पायाखाली मऊ वाळू, हळूवार वाहणारी हवा आणि उष्णतेचा हळवा स्पर्श यामुळे त्यांना समुद्राची गहनता आणि त्याच्या काठावर येणाऱ्या शांततेचा अनुभव आला. आजचा फोटोशूट वाळवंटासारख्या शांत आणि एकांत ठिकाणी होणार होता, जिथे फक्त समुद्राची आणि त्यांची गाणी ऐकू येणार होती. मीत आणि मायाने ठरवल्याप्रमाणे त्यांचे ड्रेस घातले होते. अंकिता आणि तिच्या टीमने दोघांना थीमला योग्यपणे शोभेल असा मेकअप केला होता. मायाच्या केसांना त्यांनी हलकसं सेट केलं होतं आणि चेहऱ्यावर येणाऱ्या मोकळ्या लटा तिचं सौंदर्य अधिकच खुलवत होते. मीतचं रुबाबदार व्यक्तिमत्व त्याने घातलेल्या ड्रेसने अधिकच भारदस्त वाटत होतं.
फोटोग्राफरने सुरुवातीला त्यांना काही सिंगल पोजेससाठी बसवलं, मग त्यांना एकत्र उभं राहायला सांगितलं. वाळूच्या किनारी मीतने मायाचा हात धरला होता आणि फोटोग्राफरच्या सूचना ऐकत ती एका खास पोजमध्ये उभी होती. अचानक आलेल्या लाटांनी मायाच्या ड्रेसचा एक भाग उडवला, त्यामुळे ती थोडीशी अडचणीत आली, पण मीतने तिला अलगद सावरलं. तुला माहिती आहे का माया, समुद्राचं सौंदर्य तुझ्या या नजरेपुढे कमी पडतं. मीतने हळूच तिच्या कानात कुजबुजलं. माया थोडीशी लाजली, पण तिने आपले भाव चेहऱ्यावर दिसू दिले नाहीत. मात्र तिच्या डोळ्यातून ती किती खुश आहे हे सहज कळत होतं. मीत तिला जवळ घेत असताना त्यांच्या दोघांच्या पावलांखाली वाळू हलक्याशा लाटांमुळे ओलसर होत होती. एका पोजमध्ये मीत आणि माया समुद्राच्या पाण्याच्या काठावर हातात हात धरून चालत होते. त्यांच्या पावलांच्या मागे वाळूत उमटलेले ठसे समुद्राच्या लाटांनी हलकेच पुसले जात होते. त्यानंतरच्या पोजमध्ये फोटोग्राफरने सुचवलं की मीत मायाला कमरेपासून वर उचलून समुद्राच्या सौम्य लाटांच्या काठावर उभं राहावं. त्या क्षणात माया त्याच्या खांद्यावर डोकं ठेवून हसत होती आणि मीत तिच्याकडे प्रेमाने पाहत होता. एका पोजमध्ये दोघं एकमेकांच्या खूप जवळ येऊन उभे राहिले, जिथे मीत मायाच्या केसांमध्ये एक फूल ठेवत होता आणि माया हलकसं स्मित करत होती. शूटच्या दरम्यान एका क्षणाला मीतने तिच्या गालांवर हलकासा स्पर्श केला. माया, प्रत्येक फोटोमध्ये आपण काहीतरी खास करत आहोत, जणू काही आपल्या प्रेमाचं दुसरं जग तयार करत आहोत. मीत तिला म्हणाला. तुझ्यासोबतचा प्रत्येक क्षण हा फोटोसारखाच सुंदर वाटतो. मायाने लाजून उत्तर दिलं. ती त्याच्या डोळ्यात पाहत होती, जिथे त्याचं प्रेम स्पष्ट दिसत होतं.
शेवटचा शॉट एका नारळाच्या गर्द झाडीमध्ये होता. दोघे एका नारळाच्या झाडाखाली थांबले होते, जिथे मीतने मायाला पाठीमागून धरलं होतं. तो तिच्या कानात काहीतरी गुपित बोलत होता आणि ती खळखळून हसत होती. फोटोग्राफरने हा सुंदर क्षण कॅप्चर केला. मीत आणि माया यांनी फोटोशूट पूर्ण केल्यावर लंच केलं आणि रिसॉर्टमध्ये थोडा वेळ आराम केला. दिवसाच्या उरलेल्या वेळेमध्ये गोव्यातल्या प्रसिद्ध ठिकाणी फिरण्याचा आणि मजा करण्याचा निर्णय घेतला. सायंकाळच्या थंड हवेमुळे समुद्रकिनारी वेळ घालवण्यासाठी हा परिपूर्ण क्षण होता. दुपारच्या निवांत विश्रांतीनंतर मीतने मायाला एका विशेष सरप्राईजसाठी तयार केलं. ते दोघे समुद्रकिनारी पोहोचले. समोरच एक छोटंसं कयाकिंग सेटअप तयार होतं. छोट्या बोटी, वल्ही आणि सुरक्षा उपकरणं. माया समुद्राच्या अथांग विस्ताराकडे पाहत उभी होती. ती समुद्रात छोट्या बोटीवर बसून वल्ही चालवायचा अनुभव पहिल्यांदाच घेणार होती. तिला कयाकिंगसाठी खूप उत्सुकता होती, पण हळूहळू भीतीची हलकीशी छटा तिच्या चेहऱ्यावर दिसत होती. माया, तुझ्यासाठी हा अनुभव खूप खास असेल, मीत तिचा हात हातात घेत हळूच म्हणाला. मीत, तू आहेस म्हणून मी हे धाडस करतीये, पण खरं सांगायचं तर मला समुद्राच्या खोलीची भीती वाटते, माया प्रामाणिकपणे म्हणाली. तू काळजी करू नकोस, मी तुझ्या सोबत आहे, तुला काही होऊ देणार नाही, मीतने तिच्या डोळ्यात पाहत उत्तर दिलं. त्याच्या आवाजातला आत्मविश्वास आणि मायेचा स्वर तिला शांत करण्यासाठी पुरेसा होता. ते दोघे प्रशिक्षकाकडून काही प्राथमिक सूचना ऐकत होते. मीतने आपल्या हातांनी मायाला लाईफ जॅकेट घालून दिलं. त्याचे पट्टे व्यवस्थित घट्ट केले. हे जॅकेट तुला पूर्ण संरक्षण देईल. मी आहे तेव्हा तू निश्चिंत राहा, त्याने तिच्या खांद्यांवर हात ठेवत म्हटलं.
तो तिच्यासोबत असल्याने तिला हळूहळू आत्मविश्वास वाटू लागला. बोटीत चढताना माया थोडीशी अडखळली. मीतने तिला हात धरून स्थिरता दिली. हळूहळू माया, घाई करू नकोस, मीत म्हणाला. तिला दोरी धरायला मदत करत तो तिच्या बाजूला बसला. बोट हलकसं हलली आणि माया एक क्षणासाठी भेदरली. हे खूप हलतंय मीत, आपण पडलो तर? तिने चिंतेने विचारलं. तू पडणार नाहीस, मी तुला सांभाळतोय. हे बघ, वल्ही तशी हलकं आहे. आपल्याला फक्त समुद्राच्या दिशेने प्रेमाने वल्ली मारायची आहे, तो तिच्या हातावर हात ठेवत म्हणाला. मीतने तिच्या हाताला आपले हात गुंडाळत वल्ली कशी धरायची आणि समुद्राच्या पाण्यावर कशी हळूहळू ढकलायची याचं प्रात्यक्षिक दिलं. बघ, किती सोपं आहे, आता तू प्रयत्न कर, त्याने हसून म्हटलं. पण मी वाकडी चालवली तर? मायाने विचारलं. त्यातच मजा आहे. वाकड्या वाटा सरळ करणं हे आपलं काम आहे, मीतने मिश्किल हसत म्हटलं. हळूहळू बोट समुद्राच्या मध्यभागी जाऊ लागली. माया अजूनही थोडीशी घाबरलेली होती, पण मीतच्या सोबत असल्याने तिला हळूहळू आराम वाटू लागला. माया, बघ, तू किती सहजतेने वल्ली चालवू शकतेस. तुझ्या आत्मविश्वासाचं कौतुक करावं तितकं कमी आहे, मीत कौतुकाने म्हणाला. तू सोबत आहेस म्हणून मला वाटतं की मला हे जमेल, माया हसत म्हणाली. समुद्राच्या निळ्या पाण्यात बोट हळूहळू पुढे जात होती. लाटांचा हळूवार आवाज आणि किनाऱ्यावरील नारळाच्या झाडांची सावली त्यांच्या वातावरणाला अद्भुत बनवत होती. मीत, आपण किनाऱ्यावर परत जाऊया का? नाहीतर मला वाटतं की हे पाणी आपल्याला पुन्हा पुन्हा बोलावतंय, माया घाबरत मीतला म्हणाली. बोट किनाऱ्याकडे परतताना दोघंही एका नव्या आत्मविश्वासाने भरलेले होते. माया आता वल्ली अधिक सहजतेने चालवत होती, तर मीत तिच्याकडे पाहत तिच्या बदललेल्या भावनांचा आनंद घेत होता.
परतीच्या प्रवासातही त्यांचं मन एकमेकांच्या सहवासात गुंतलेलं होतं. मीत, मी परत येऊन हे परत करू शकेल ना? तुला काय वाटतं? माया मिश्किलपणे विचारत होती. नक्कीच, पण पुढच्या वेळेला तुला स्वतःहून पुढे जायला लावीन, मीत हसत म्हणाला. दोघेही हळूहळू किनाऱ्यावर परतले. हे खूप सुंदर होतं, धन्यवाद मीत. दोघंही किनाऱ्यावर उतरल्यावर मायाने एक दीर्घश्वास घेतला आणि म्हणाली, ही तर फक्त सुरुवात आहे माया. मीतने तिच्या डोळ्यात बघत उत्तर दिलं. त्या दिवशी समुद्राच्या लाटांमध्ये त्यांनी फक्त कयाकिंगच केलं नाही, तर एकमेकांच्या भावनांची एक नवीन लाटही अनुभवली. कयाकिंगच्या अनुभवाने मायाला तिच्या आयुष्यातील संघर्षांची आठवण करून दिली होती. समुद्राच्या अनिश्चित लाटांप्रमाणे तिचं आयुष्यही अस्थिर आणि संघर्षमय होतं. तिचं बालपण आर्थिक अडचणींमध्ये गेलं, पण ती नेहमीच धैर्याने आणि मेहनतीने परिस्थितीला सामोरी गेली. तिच्या प्रत्येक कृतीत एक जिद्द होती, जणू काय प्रत्येक लाटेवर विजय मिळवायचाच असा निर्धार. कयाकिंग करताना माया घाबरली होती, कारण पाण्याची तीव्रता आणि लाटांची ताकद तिला अनिश्चिततेची आठवण करून देत होती. परंतु मीतने तिचा हात धरून तिला आश्वस्त केलं. जणू तो तिला सांगत होता, तुझ्या प्रत्येक संघर्षात मी तुझ्या सोबत आहे. मीत मायाच्या आयुष्यात आशेचं, स्थिरतेचं आणि विश्वासाचं प्रतीक बनला होता. कयाकिंग नंतर मीतने दुसऱ्या सरप्राईजची तयारी आधीच केलेली होती. माया थोडीशी थकलेली असली तरी नवीन अनुभवासाठी ती उत्सुक होती. समुद्र किनाऱ्यावर पोहोचल्यावर तिला उंचीवर उभे असलेले दोन सुंदर घोडे दिसले. एक पांढऱ्या रंगाचा आणि दुसरा काळसर तपकिरी. माया थोडीशी आश्चर्यचकित झाली.
मीत, हे काय आहे? मायाने विचारलं. घोडेसवारी, हॉर्स रायडिंग, मीत उत्तरला. फाव, घोडेसवारी! खूप वर्षांनी घोड्यावर बसायला मिळतंय. लहानपणी कधीतरी घोड्यावर बसलेला आठवतंय, माया उत्साहाने म्हणाली. मीतने हसून तिच्याकडे पाहिलं. हो का? मग हा अनुभव तुला नेहमी लक्षात राहील, असं म्हणत मीतने तिचा हात धरून तिला घोड्यांजवळ नेलं. घोडेस्वारांच्या सहाय्यकांनी दोघांनाही हेल्मेट दिलं आणि थोडक्यात सूचना दिल्या. मीतने तपकिरी घोड्यावर बसला. माया तिच्या घोड्यावर बसताना थोडंसं अडखळली, पण सहाय्यकांच्या मदतीने पांढऱ्या घोड्यावर आरामात बसली. समुद्रकिनारी चालणारे घोडे खूप शांत आणि प्रशिक्षित होते, ज्यामुळे दोघांनाही सहज हॉर्स रायडिंगचा अनुभव मिळणार होता. पहिली काही मिनिटं माया घोड्याच्या हालचालीशी जुळवून घेत होती. मीत तिच्याजवळ तिच्या शेजारीच घोडा चालवत होता. पाय ठाम ठेव आणि दोरी हलक्या हाताने धर, मीतने सांगितलं. हळूहळू घोडे मऊ वाळूतून समुद्र किनाऱ्यावर चालू लागले. मावळतीच्या सूर्याची किरणं त्यांच्या चेहऱ्यावर पसरली होती आणि समुद्राच्या लाटांचा आवाज त्या वातावरणात एक अद्वितीय शांतता आणत होता. माया आता आरामात होती. ती लहान मुलासारखी आनंदाने हसत होती. मीत, खूप छान वाटतंय. इतके रिलॅक्सिंग क्षण कित्येक दिवसात अनुभवले नव्हते, माया म्हणाली. म्हणूनच तुला हे अनुभव देणं माझ्यासाठी खास आहे. तुझा आनंद बघून मलाही खूप बरं वाटतंय, मीत बोलला. घोडे हळूहळू समुद्राच्या जवळून चालायला लागले. काही वेळाने माया आणि मीतने घोड्यांचा वेग थोडासा वाढवला. वाऱ्याचा गारवा त्यांच्या केसांतून खेळत होता. ज्या क्षणी दोघांचे घोडे एकमेकांच्या जवळ आले, मीतने अचानक घोड्यावरून मायाच्या दिशेने हात पुढे केला.
माया, तुझा हात दे, मीत म्हणाला. का? माया लाजून म्हणाली. विश्वास ठेव, काहीतरी खास दाखवायचंय, मीतने खोडकर हसून सांगितलं. मायाने त्याचा हात धरला आणि काही क्षण दोघंही घोड्यावर असूनही एकमेकांच्या डोळ्यात हरवले. समुद्र किनाऱ्याचा नजारा, सूर्यास्ताचं सौंदर्य आणि त्यांच्या मनातली शांतता या सगळ्याचा मिलाफ त्या क्षणांना अधिक खास बनवत होता. माया, तुझ्या प्रत्येक हसण्यात मी माझं आयुष्य जगतोय, मीत म्हणाला. मीत, तुझ्यासारखा जोडीदार मिळणं म्हणजे देवाची देणगी आहे, असं म्हणत तिने त्याचा हात घट्ट धरला. घोडेसवारी संपल्यानंतर दोघंही परत समुद्रकिनाऱ्यावर उतरले. माया अजूनही त्या अनुभवाच्या आठवणींमध्ये हरवलेली होती. घोडेस्वारांच्या सहाय्यकांनी दोघांना शुभेच्छा दिल्या आणि त्यांना निरोप दिला. माया आणि मीत हातात हात घालून हळूहळू परत वळले, पण त्यांच्या चेहऱ्यावरचे हसू अजूनही कायम होतं. सुरुवातीला घोड्यावर बसताना माया थोडीशी बिथरली होती, जसं आयुष्यातील काही निर्णायक टप्प्यांवर तिच्यासोबत झालं होतं. पण मीत तिला नेहमीप्रमाणेच दिलासा देत होता. विश्वास ठेव, मी तुझ्यासोबत आहे. त्याचं हे वाक्य तिच्या मनात खोलवर रुजलं. मीतला भेटण्यापूर्वीचं मायाचं आयुष्य खूप कठीण होतं. आर्थिक ताणतणाव, भावनात्मक अशांतता आणि आत्मविश्वासाच्या कमतरतेमुळे तिला नेहमीच वाटायचं की आयुष्याच्या प्रत्येक लाटेवर तिला एकट्यानं सामोरं जावं लागतं. तिच्या प्रत्येक यशामागे संघर्षांचा मोठा इतिहास होता. पण मीत तिच्या आयुष्यात आल्यावर तिच्या आयुष्याचा संपूर्ण दृष्टिकोनच बदलला. मीतने तिला फक्त सुरक्षिततेचा अनुभव दिला नाही, तर तिचं आयुष्य जगण्यासाठी नवी उमेद दिली. तो तिच्यासाठी एक असा प्रकाश झोत होता ज्यामुळे तिच्या आयुष्यातील प्रत्येक अंधाराचा कोपरा उजळून निघाला. मायासाठी मीत हा केवळ तिचा लाईफ पार्टनर नव्हता, तो तिचा विश्वास, तिचं समाधान आणि तिच्या स्वप्नांचा भाग होता.
मीतसोबत माया आता आयुष्याचा आनंद घेत होती. ती आता केवळ संघर्ष करण्यासाठी जगत नव्हती, तर प्रेम, आत्मविश्वास आणि आनंदासाठी जगत होती. तिच्या प्रत्येक अनुभवात आता मीत सोबतचं एक विशेष स्थान होतं, जिथे संघर्षांवर विजय मिळवतानाच ती प्रेमात हरवत होती. आमची ही गोष्ट तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंटद्वारे अवश्य कळवा. गोष्ट आवडली असेल तर लाईक आणि शेअर जरूर करा आणि पुढील भाग ऐकण्यासाठी आमचं चॅनल स्टोरी टेलर्स कंपनीला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.